श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तुमचं आपल्या मंत्रमाळा या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की आजपासून कोणकोणत्या राशींवर शनिदेवांची कृपा होणार आहे आणि त्याचा त्यांच्यावर काय सकारात्मक परिणाम होणार आहे. शनिदेव हे कर्मफलदाता देव आहेत. ते आपल्या कर्मानुसार फळ देतात. त्यांच्या कृपेमुळे जीवनात स्थैर्य, यश, आर्थिक प्रगती आणि मानसिक समाधान मिळते. ओम शन शनैश्चराय नमः. दर शनिवारी या मंत्राचा जप करा. शनिदेवाची कृपा होते. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या तीन भाग्यशाली राशींवर आजपासून शनिदेव प्रसन्न होत आहेत. चला तर मग वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. 1. मकर. या राशीच्या लोकांवर शनिदेवांचे विशेष कृपादृष्टी आहे, कारण शनी यांचाच स्वामी आहे. नवीन व्यवसायात यश, नोकरीत बढती, घर खरेदीची संधी मिळेल. मानसिक शांती आणि आत्मविश्वास वाढेल. 2. कुंभ. शनिदेव या राशीचेही स्वामी आहेत, त्यामुळे शनीची विशेष कृपा असते. अचानक आर्थिक लाभ, नवीन प्रकल्प यशस्वी होणार. कौटुंबिक आयुष्यात आनंददायक बदल. शनिवारी शनी स्तोत्र म्हणणे फायदेशीर ठरेल. 3. सिंह. सिंह राशीवरील साडेसातीचा प्रभाव आता संपत आला आहे, त्यामुळे शनीची कृपा लाभू लागली आहे. दीर्घकाळ प्रलंबित असलेली कामं पूर्ण होतील. नातेसंबंधात सुधारणा, नवीन संधी, मान सन्मान मिळेल. मित्रांनो, जर तुमची राशी यामध्ये असेल तर निश्चितच हे दिवस तुमच्यासाठी शुभ आहेत. शनिदेवाच्या कृपेने तुमचं आयुष्य सुख समृद्ध होवो हीच प्रार्थना. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शनिदेव.